नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, memane krushidip या यूट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आतापर्यंत बरेचसे शेतकरी ज्यावेळेस सूर्यफुलाची लागवड करतात ते आपलं खा खाद्यतेलामध्ये त्या सूर्यफुलाचा वापर केला जातो. पण मी तुम्हाला असं सूर्यफूल दाखवतोय की त्याला मार्केटला त्या डेकोरेशनसाठी त्याचा वापर केला जातो, त्याला शोभिवंत सूर्यफूल म्हणतात. आणि मार्केटला त्याला उठावसुद्धा चांगला आहे, दरसुद्धा चांगला आहे, काही शेतकऱ्यांचे चांगले पैसे झालेले आहेत. तर आपण अशाच एका व्हरायटीविषयी माहिती पाहणार शोभिवंत सूर्यफुलाच्या, की त्याचं प्रोडक्शन कसं आहे, त्याचे स्पेसिफिकेशन कसं आहे, मार्केटला याला दर कसा आहे, लागवड करता लागवड सफिशियंट अंतर किती असावं, कोणकोणत्या खतांना त्याला वापर केला पाहिजे, कोणकोणत्या रोगकिडी त्या शोभिवंत सूर्यफुला होतात, अशा असंख्य प्रश्नांचा वेध आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तत्पूर्वी जे चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार सर, माझं नाव सनी पोपट नेहरकर, सकाटा कंपनी प्रतिनिधी, नारायणगाव हेडक्वार्टर.
मला सांगा, ही जी शोभिवंत सूर्यफुलाची ही व्हरायटी कोणती आहे?
हे जे शोभिवंत सूर्यफूल आहे सर, याचं नाव विन्सेट आहे सकाटाचं आपलं.
हां,
हे पन्नास ते पं पंचावन्न दिवसाचा याचा परेड आहे सर. तसंच हे आपलं जे गुलटेकडी मार्केट आहे, दादर मार्केट आहे, याला आत्ताच्या सध्याच्या कंडिशनला चांगला बाजारभाव आहे सध्या.
मला सांगा, या शोभिवंत सूर्यफुलाची लागवड कोणत्या भागामधील शेतकरी करू शकतात? म्हणजे काय होतं की क्लायमेट विदर्भामध्ये क्लायमेट चाळीस पंचेचाळीसच्या पुढे जाते, किंवा मराठवाड्यातलं का क्लायमेट वेगळे, पश्चिम महाराष्ट्रातलं क्लायमेट वेगळे, अगदी तुमचं कोकणातलं क्लायमेट वेगळे.
बरोबर आहे, बरोबर आहे.
मग कोणत्या क्लायमेटमध्ये याची वाढ चांगली होती आणि कोणते शेतकरी ह्याची लागवड करू शकतात?
सर, याची आपण लागवड जो आपला जो थंड थोडासा जे कमी आर्द्रतेचा जो वातावरणाचा भाग आहे पश्चिम महाराष्ट्रातला, दौंड मुळशी जो भाग आहे, थोडा शिरूरचा जो थोडासा भाग आहे, त्याच्यामध्ये याची लागवडी मोठ्या प्रमाणात आता सध्या चालू आहे सर.
हां, म्हणजे थोडक्यात पुणे, सातारा, सांगली, अगदी कोल्हापूर पण शेतकरी करू शकतात.
पुणे, सातारा, सांगली, अगली कोल्हापूरपर्यंत करू शकतात. जो विदर्भाचा जो भाग आहे तिथं याचा आपला जर्मिनेशनचा इश्यू येत असल्यामुळे आपण त्यांना देत नाहीये सर.
हां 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 आता तुम्ही जर्मिनेशनचा विषय काढला की बऱ्याच शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये ओरड सुद्धा आली की बा जर्मिनेशन त्याचं व्यवस्थित होत नाही.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे.
मग मेजरली काय म्हणजे तुमच्याकडे कंप्लेंट्स काय आल्या आणि त्यावर तुम्ही सोल्युशन काय मिळवलं त्यामध्ये?
सर, जर्मिनेशनचा इश्यू का ज्यावेळेस हे टेम्परेचरला देतोय, ॲक्च्युली हे ऑइल सीड्स आहे, सूर्यफूल जे आहे याचं ऑइल पण निघतंय, त्याच्यामुळं जे काय होतं ज्यावेळेस टेम्परेचरचा भाग आहे जो विदर्भ मराठवाडा वगैरे आहे, इथं याचा उगवण क्षमतेला त्रास आला होता.
हां हां हां
त्याच्या आम्हाला हे पण म्हणजे ज्या कंप्लेंटी पण हँडल करायला लागल्या होत्या.
हां
पण हे जे आहे हे एकदम थंड जो महाबळेश्वरचा भाग आहे, जे वातावरणाचं जे थंड हवेची जे ठिकाण आहे याच्यामध्ये याची ग्रोथ वगैरे चांगले होते आणि एक जो पाच फुलांचा जो जो बंच असतो त्याला चांगले मार्केटमध्ये आता सध्या सरासरी मार्केटमध्ये रेट आहे.
मला मला सांगा, ज्यावेळेस लागवड करणार शोभिवंत सूर्यफुलाची, आता महत्त्वाचा विषय आला की त्याचं जे बियाणे ते खूप कॉस्टली, तर एक पॉकेट शेतकऱ्याला किती रुपयाला म्हणजे विक्री केली जाते?
बरोबर. बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि दुसरी गोष्ट, लागवड करत असताना लागवड सफिशियंट अंतर किती पाहिजे त्यामध्ये?
ओके सर, हिची लागवड आहे ना आपण याचं जी हजार सीडचं जे पॅकेट आहे ना, एक पंचवीस ते अठ्ठावीसच्या दरम्यान आहे याचं, बरोबर आहे.
हां हां हां
आणि याची जी लागवडचा जो आहे ते तुम्ही आपण आता जे जसा जसा एरिया आहे जो चार बाय आपण ही सव्वा फुटाच्या अंतरावर किंवा एक एक फुटावर पण करू शकतो, सव्वा फुटाच्या अंतरावर.
म्हणजे चार बाय एक वर सव्वा फुटा.
चार बाय एक व- हो, एक व पण करतात.
महत्वाचा प्रश्न, कोणत्या हंगामामध्ये हे जी लागवड शेतकरी करू शकतात? म्हणजे शेतकरी पावसाळ्यामध्ये लागवड केली पाहिजे का हिवाळ्यामध्ये केली पाहिजे का उन्हाळ्यामध्ये केली पाहिजे?
बरोबर आहे.
कारण का विषय असा आहे की लग्नसराईमध्ये शोभिवंत सूर्यफुलाला मार शेतकरी मित्रांनो मार्क मार्केटमध्ये मागणी चांगली असते.
जब हो सर,
जर तुम्ही ऑल ओव्हर विचार केला तर जानेवारीपासून शोभिवंत सूर्यफुलाची एकदा मागणी वाढली की तुमची ती मेपर्यंत चांगली असते.
बरोबर.
आणि सीजनेबल म्हणजे तुम्ही जर पाहिलं तर तुमचा गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, त्यावेळेस शोभिवंत सूर्यफुलाचं मार्केट म्हणावंसं राहत नाही, पण ते ऑड सीजनला शोभिवंत सूर्यफुलाला मागणी चांगली असते.
बरोबर. बरोबर आहे.
त्यामुळं लागवड करत असताना शेतकरी मित्रांनी लागवड कधी केली पाहिजे की शेतकरी मित्रांना दोन रुपये सुद्धा चांगले भेटले पाहिजे, उत्पादन सुद्धा चांगलं भेटलं पाहिजे आणि दोन रुपये नफा सुद्धा चांगला भेटला पाहिजे.
बरोबर. बरोबर. बरोबर आहे सर. याची लागवड तशी मुख्यत्वे आहे ना, ही तशी तर थंड याचं हे आहे, तसं याची सप्टेंबरपासून आपण ही लागवड करू शकता.
हां
पण ज्या भागामध्ये अति जास्त पाऊस पडतोय अशा इथल्या शेतकऱ्यांनी याची लागवड न केलेली बरी.
हां
ज्या भागामध्ये कमी प्रमाणात पाऊस होतो याच्यामध्ये तिथं लागवडी करू शकता तुम्ही.
येस.
आणि जसं हे जर पीक पाहिलं तसं ऑक्टोबरपासून याचं तुम्ही आपण एप्रिलपर्यंत चांगल्या ज्या मुळशी जो शिरूरचा जो भाग आहे किंवा बुवा थोडक्यात पुण्याचा जो दौंडचा भाग आहे तिथं करू शकता. चांगलं पीक आहे सर हे.
आता मला सांगा, सकाटाच्या शोभिवंत सूर्यफुलाला मार्केटमध्ये मागणी चांगली आहे, काय म्हणजे स्पेसिफिकेशन्स काय आहेत त्या व्हरायटीची किंवा मार्केटमध्ये काय काय म्हणून ग्राहक त्याला विकत घेतो?
बरोबर आहे. हो सर, अ, याचं ज्या शोभिवंताचं वैशिष्ट्य असं आहे की याचा जो आतमधला जो घेर आहे तो एकदम कॉम्पॅक्टमध्ये, याचे पाहू शकता. हे आमचं काल लावलेलं आहे सर, ते आता उन्हामध्ये आम्ही याचं हे केलेलं आहे, थोडक्यात एक सेल्फी पॉईंट बनवलेला आहे युनिक काहीतरी शेतकऱ्यांसाठी.
हां
आणि याची जी पाकळी आहे ती एकदम थोडीशी अशी गोल्डिश आहे, त्याच्यामुळे ना हे तुम्ही आपण लग्न समारंभामध्ये किंवा वाढदिवस असो, मोठ्या मोठ्या सेलिब्रिटी किंवा इवन आता जे दगडूशेठ हलवाई गणपतीचा जो गणपती उत्सव झाला आता त्याच्यामध्ये पण आम्ही पूर्ण डेकोरेट केलं होतं.
हां हां
डेकोरेशनसाठी याची प्रचंड डिमांड आहे मार्केटमध्ये सर.
शेतकरी मित्रांनो, चालूमध्ये जर मी पाहिलं आता तर शोभिवंत सूर्यफुलाला एकशे पन्नास रुपयापासून एकशे ऐंशी रुपयापर्यंत पाच फुलांचा बंच तो तुमचा रॅपरमध्ये पॅकिंग केला जातो स्लीव्जमध्ये. जसं तुमचा जिप्सोफिल असेल, तुमचा कार्नेशन असेल किंवा जर तुमचा जरबेर असेल, म्हणजे जसं ते स्लीव्ज असतात साईजनुसार, तर पाच फुलाचा बंच असतो, त्या पॅकिंग केला जातो आणि तो मार्केटला त्याची आता चांगली पद्धतीने विक्री सुद्धा होते. मार्केटला त्याचा डिमांड सुद्धा वाढायला लागलेली आहे, म्हणजे लग्नसराईमध्ये त्याला मागणी सुद्धा चांगली आहे. मला सांगा, रोकडींचा जो प्रादुर्भाव आहे शोभिवंत सूर्यफुलाला, रेग्युलर जे सूर्यफूल असतं म्हणजे आपण थोडक्यात तेलासाठी वापरतो, तर त्या सूर्यफुलाला रोकडींचा प्रादुर्भावच्या तुलनेत शोभिवंत सूर्यफुलाला रोकडींचा प्रादुर्भाव कसा आहे?
तेलासाठी, बरोबर आहे सर. याला अत्यंत आहे ना कमी प्रमाणात याची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ना ही एकदम स्ट्रॉंग आहे, कारण की हे हायब्रिडमध्ये येते, जे आपण जे नॉर्मली लावतो हे त्याच्यामध्ये मोडत नाही आहे.
हा हा
याला आपण एकदम सुद्धा एका साध्या फवारणीमध्ये सुद्धा प्रोपेक्स सुपर किंवा इमॅक्टिन बेन्झ बेन्झाईटमध्ये सर साधी फवारणी केली त्याचं येऊ शकतं एकदम.
हा
हे एकदम तसं एकदम राय म्हणजे रांगडं पीक आहे सर.
आता महत्वाचा प्रश्न, एक समजा एक बियाणं आपण लावलं, एका बियाण्यापासून आपल्याला एक किती सूर्यफूल भेटत आहेत?
बरोबर आहे. एका बियाण्यापासून तर तुम्हाला इथले दोन मॅक्झिमम भेटतात ते.
हा
एक जे पहिलं जे फुल जे कट करतो त्याच्यानंतर जे सेकंडचं येतं त्याचं एक एका एका बियाण्यापासून तुम्हाला दोन सूर्यफूल भेटतात.
हा हा कम म्हणजे ब- आता आम्ही लावलो होतं त्यावेळेस आम्हाला एकच भेटलो होतं.
बरोबर आहे, एकच बियाणं, बरोबर
म्हणजे क- अं, सर्रास जर त- त- सरासरी जर पाहायला गेलं तर एकच भेटते आणि क्वचित कुठेतरी दोन भेटतात.
बरोबर आहे, एकच भेटते, बरोबर. हो, क्वचित दोन भेटतात ते.
आ- शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला शोभिवंत सूर्यफुलाची लागवड करायची असेल, बरेच शेतकरी मला फोन करतायत. memane krushidip हा युट्यूब चॅनल आपला फुलशेतीवर काम करतोय. महाराष्ट्रातले आतापर्यंत पंचवीस हजार अ, फुल उत्पादक शेतकरी आपल्याशी जोडले गेलेत. आणि आपलं नुसतं शोभिवंत सूर्यफुलावरच काम नाही, तर आपलं झेंडू असेल, गुलाब असेल गुलाब असेल गुलछडी असेल, शेवंती असेल, आस्टर असेल, सर्व फुलपिकाचं मार्गदर्शन memane krushidip या युट्यूब चॅनल आपलं उपलब्ध आहे. जर तुम्हाला शोभिवंत सूर्यफुलाचं बियाणं पाहिजे असेल तर कंपनी प्रतिनिधीचा नंबर दिला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, त्यांच्याशी तुम्ही फोनवर संवाद साधू शकता किंवा तुम्हाला त्यांना व्हॉट्सअप नंबरवर तुम्ही त्यांच्याशी संपर्क करू शकता आणि तुम्ही ते बियाणं मा घर बसल्या मागू शकता. शेतकरी मित्रांनो, शोभिवंत सूर्यफुलाविषयी अजूनही तुमच्या मनामध्ये काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.
धन्यवाद सर.